नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात आता पीक विमा योजनेतील फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना माफी नाही. महायुती सरकारने एक कठोर निर्णय घेतला आहे. खोटे दावे करणारे शेतकरी आता पाच वर्षांसाठी ब्लॅकलिस्ट होणार आहेत. होय, शेतकऱ्यांना आता कोणतीही विमा रक्कम मिळणार नाही आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. हे सर्व कशामुळे घडलं, कोण दोषी आहेत आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला याचा काय परिणाम होणार, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पीक विमा योजना म्हणजे काय थोडक्यात माहिती घेऊया. महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी पीक विमा संरक्षण सुरू केलं होतं. निसर्गाच्या आपत्तीतून नुकसान झाल्यास विमा कंपन्यांकडून भरपाई मिळते. अगोदर अनेक शेतकरी विमा प्रीमियम भरण्यास तयार नव्हते, म्हणून सरकारने दोन हजार तेवीस मध्ये एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू केली. म्हणजेच फक्त एक रुपयात तुम्हाला विमा कवच मिळणार हे ऐकताच लाखो अर्ज आले. पण नंतर समोर आला मोठा घोटाळा. एक रुपयात पीक विमा योजना आकडा आणि आश्चर्य. या योजनेअंतर्गत दोन हजार बावीस मध्ये एक पॉईंट चार कोटी अर्ज आले आणि दोन हजार तेवीस मध्ये दोन पॉईंट बेचाळीस कोटी अर्ज आले, म्हणजेच दुपटीने वाढ झाली. सरकारला वाटलं योजना यशस्वी होते काय, पण सत्य काय, या अर्जापैकी हजारो अर्ज हे खोटे निघाले. घोटाळा नेमका काय घडला? पडताळणी दरम्यान समोर आलं की सरकारी जमीन, मठ, मंदिरं, महाविद्यालयं, पेट्रोल पंपावर देखील पिकं दाखवून विमा अर्ज दाखल झाले आहेत. चार हजार प्लस अर्ज केवळ सी एस सी ऑपरेटर्सनी बनावट करून भरले. काही ठिकाणी शेतकऱ्यांना काहीच माहिती नव्हती तरी त्यांच्या वतीने फसवणूक झाली, म्हणजे विमा रक्कम मिळावी म्हणून फसवणूक. सरकारचा निर्णय आता काय आहे? सरकारने या घोटाळ्यावर कारवाई करत आता थेट निर्णय घेतला आहे. खोटे पीक विमा दावे करणाऱ्या शेतकऱ्यांना पाच वर्षांसाठी ब्लॅकलिस्ट करण्यात येणार आहे. ब्लॅकलिस्ट म्हणजेच कोणतीही सरकारी योजना बंद होणार आहे. विमा कंपन्या अशा शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारणार नाही. सी एस सी ऑपरेटर्सवर एफ I R नोंद होणार आहे. आर्थिक गुन्हे हे विभागात दाखल झाले आहेत. हे सर्व जी आर सरकारी आदेशद्वारे अधिकृतपणे जाहीर केलं गेलं आहे. ब्लॅकलिस्ट म्हणजे काय आणि याचा काय परिणाम होणार? जर एखादा शेतकरी ब्लॅकलिस्ट झाला तर त्याला विमा संरक्षण मिळणार नाही, नवीन अर्ज मंजूर होणार नाही, सवलती, कर्जमाफी, बी बियाण्यांची मदत थांबवली जाऊ शकते, सरकारी योजनांपासून वंचित राहू शकतात. यामुळे सामान्य शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होऊ शकते, विशेषतः जर तो चुकून फसवणुकीत सामील झाला असेल तर.
कोण दोषी, शेतकरी की सी एस सी ऑपरेटर? सरकारच्या तपासणीत असं लक्षात आलं की अनेक सी एस सी म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर्स फसवणुकीसाठी जबाबदार आहेत. काही ठिकाणी सी एस सी एजंटनी खोटा मालक दाखवला आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांना खोटे कागद देऊन अर्ज भरले आहेत. शहाण्णवपेक्षा जास्त सी एस सी ऑपरेटर्सना काम थांबवण्याचे आदेश हे देण्यात आले आहेत. म्हणजे शेतकरी नव्हे तर मध्यस्थच खरे गुन्हेगार आहेत. गुन्हेगारी कारवाई, एफ आय आर आणि डिजिटल सुधारणा. सरकारने यासाठी काही कडक पावलं उचलली आहेत, जसे एफ आय आर नोंदणी सुरू आहे, क्राईम ब्रांच आणि ई ओ डब्ल्यू म्हणजेच इकॉनॉमिक ऑफेन्स विंग्स तपासण्यात आहेत. भविष्यात विमा अर्जांसाठी ई पीक, क्रीड आर, जी पी एस आधारित सत्यापन अनिवार्य असणार आहे. म्हणजे आता फसवणुकीला जागा नाही. तुमच्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो? तुम्ही जर खरे शेतकरी असाल आणि चुकीचे कागद दिले नसतील तर तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. पण जर तुम्ही अर्ज भरताना चुकीची माहिती दिली असेल, मध्यस्थांच्या सांगण्यावरून खोटा दस्तऐवज वापरला असेल तर तुमच्यावर देखील तपासाची कुऱ्हाड कोसळू शकते. शेतकऱ्यांनी आता कोणती खबरदारी घेतली पाहिजे? तुम्ही जर नवा अर्ज भरत असाल तर अर्ज हा स्वतः भरा, मध्यस्थ टाळा. कागदपत्र नीट तपासून अपलोड करा. स्वतःचा मोबाईल नंबर वापरा. शेतजमिनीच्या खरेदी विक्री कागदपत्रांमध्ये पारदर्शकता ठेवा. ई पीक आणि सरकारी पोर्टल्सचा वापर करा. सरकारचा निर्णय योग्य की अति? हा निर्णय जरा कडक वाटू शकतो, पण जर योजना मोफत असेल आणि लाखोंनी त्यांचा गैरवापर केला जात असेल तर सरकारने यंत्रणा मजबूत करणं आणि फसवणूक थांबवणं हेच योग्य आहे. सत्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सरकारचा कठोर निर्णय हा गरजेचा आहेच. या प्रकरणातून एक शिकवण नक्की मिळते. सरकारी योजना फसवून नाही तर योग्य पद्धतीने वापराव्यात. खोटं सांगून काही काळ फायदाच होईल, पण भविष्य अंधारात जाईल. म्हणूनच जागरूक व्हा, प्रामाणिक राहा आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी नक्की लढा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.